नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूरचे आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर संशय, आरोपीला कठोर शासन करण्याचे निर्देश. बदलापूर प्रकरणी चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीने दिली महाराष्ट्र बंदची हाक. काँग्रेसचे मंत्रालय परिसरात जोरदार आंदोलन. मराठा समाजाची दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजीची बैठक पुढे ढकलली, मात्र विधानसभेच्या इच्छुकांनी अर्ज करावेत, मनोज जरांगे पाटील यांचे आवाहन. उद्रेकानंतर बाल हक्क आयोगाने सुचवले उपाय. गुन्हे शाखेच्या धर्तीवर पोलीस ठाण्यात महिला तसेच बालकांसाठी हवी विशेष शाखा. परळीत कृषी महोत्सवाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, फडणवीस यांचीही उपस्थिती. पूजा पवार आत्महत्या प्रकरणी हिंदू जन आक्रोश मोर्चाचे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिय्या आंदोलन, आरोपींना फाशी देण्याची मागणी. राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात ओबीसी उमेदवार देण्याची ओबीसी बहुजन पार्टीची घोषणा. देवेंद्र फडणवीस यांचा गृह खात्यावर अजिबात वचक नाही, त्यामुळेच गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाल्याचा भास्कर जाधव यांचा आरोप. आणि कोल्हापुरात भाजपाला घरघर, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांचा राजीनामा, तर समरजित घाटगेही एन सी पी शरद पवार गटात जाण्याची चर्चा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. एस सी आणि एस टी प्रवर्गात उपवर्ग तसेच क्रिमीलेयरची अट लागू करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे आरक्षण संपुष्टात येण्याची शक्यता व्यक्त करत या निर्णयाला विरोध करण्यासाठी आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लढा अस्तित्वाचा या टॅगखाली संपूर्ण भारत त्यासोबतच बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला बीड जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला तर शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यासाठी सकाळीच सर्व भीमसैनिकांनी दुचाकी रॅली काढत व्यापाऱ्यांना आपापली दुकाने बंद करण्याचे आवाहन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. इंग्रजांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीप्रमाणे अनुसूचित जाती जमातीमधील एकता तोडून या प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा तथा सर्व प्रवर्गातील आरक्षण संपविण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण संपुष्टात येणार आहे. या निर्णयाविरोधात हा बंद पुकारण्यात आला असून सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली.
बीड शहरातील बार्शी नाका परिसरातील एका एकवीस वर्षीय तरुणाने व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवत आत्महत्या केल्याची घटना आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली. बीड शहरातील बार्शी नाका परिसरातील तरुण निखिल दत्तात्रय काळे वय एकवीस वर्षे याने आत्महत्या करण्यापूर्वी रात्री अकरा वाजता व्हॉट्सॲपला enjoy every moment, every day is last day in life, enjoy moment as expected असे व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवून गळफास घेत जीवन संपवले. एक वर्षापूर्वीच निखिलच्या वडिलांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. तेव्हापासून निखिलनेच घरची सर्व जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेत योग्यरित्या ती पार पाडली होती. त्यामुळे घरातील कर्त्या तरुणानेच जीवन संपवल्यामुळे कुटुंब उघड्यावर आले आहे. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. निखिलच्या आत्महत्येने हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि आता बातमी लाचखोर मंडळ अधिकाऱ्याची. दीड लाख रुपयांची लाच स्वीकारताना मंडळ अधिकाऱ्याला एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. अवैधरित्या केलेले उत्खनन कमी दाखवण्यासाठी मंडळ अधिकारी सचिन सानप याने दोन लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती दीड लाख रुपयाची लाच स्वीकारण्याचे त्याने मान्य केले. यातील पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपयांची लाच घेताना आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्याला रंगेहात पकडले. ही कारवाई बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरातील नगर रोड तहसील कार्यालयाजवळील एका हॉटेलमध्ये करण्यात आली. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईने मात्र महसूल विभागात खळबळ उडाली आहे. बीड तालुक्यातील सात महसुली मंडळात अतिवृष्टी झाली असून लिंबागणेश महसूल मंडळात पंच्याण्णव दशांश तीन मिलीमीटर पाऊस झाल्याची शासन दरबारी नोंद झाली आहे. बीड तालुक्यात एक जूनपासून समाधानकारक पाऊस असतानाच गेल्या दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसाने शेतातील मका, सोयाबीन आदी पिके पाण्याखाली गेली आहेत, तर काही ठिकाणी भुईसपाट देखील झाली आहेत. अस्मानी संकटामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरवला असून शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी महसूल प्रशासन व कृषी विभागाला केली आहे. पाहुयात या बाबतीत काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
काय नाव तुमचं?
अनिल बनशी ढवळे, लिंबा गणेश.
गाव? काय परिस्थिती सध्या मकाची?
मकाची काय आता पाणी लागले, आता मुळाला पाणी लागले, समजा पाणीच झालं.
मग काय उत्पन्नावर काय?
कशाचं आता उत्पन्न? पाणीच लागलं तर उत्पन्न कुठून येईल?
ते ई पीक पाणी वगैरे काय काय सांगतात ते
आणि नाही नाही तसलं काहीच केलेलं नाही.
येतं का तुम्हाला? का नाही केलं?
आ, कशाचं आम्हाला काय कळतं आहे शेतकरी माणसाला?
महसूल मंडळाचे कोणी आलते का इथं?
हा, नाही, कोणी कोणी आलेलं नाही, काय नाही.
काय नाव तुमचं?
माझं जनार्दन बाबासाहेब वाणी.
गाव?
लिंबा गणेश. ते काय झालं, दोन दिवस परवा दिवशी पाऊस आला. पाऊस आल्याने मुसळधार पाऊस पडला. पाऊस पडला ती अशी खूप नुकसान झाली आमची. आणि आता ही मका सगळी माझी लोळून बसली. ह्याला काय आता उंदरं खाते तर कणसाला, आणि खर्च बी झालेला आहे पाच पन्नास हजार रुपये. ह्याच्यासाठी आमची एवढीच विनंती आहे की ह्यांचा पंचनामा करून आम्हाला थोडी भरपाई भेटावा.
आणि आता बातमी परभणीच्या दहीहंडी स्पर्धेची. परभणी शहरातील राजे संभाजी मित्र मंडळाच्या वतीने गेल्या पंचवीस वर्षांपासून माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा या स्पर्धेचे रौप्य महोत्सवी वर्ष असून दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. यावर्षी प्रथम पारितोषिक एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार रुपये तर तृतीय पारितोषिक एकतीस हजार रुपये असे पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. ही स्पर्धा परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी स्पर्धा म्हणून ओळखली जाते. तर या स्पर्धेत राज्यभरातून दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथके सहभागी होत असतात. यंदाही नामांकित गोविंदा पथके या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.